बातमी Congress संदर्भातील. रुसलेल्या नेत्यांना काँग्रेसकडून समितीमध्ये स्थान दिलं गेलंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी वर्षा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. समितीमधून वगळल्यानं काही नेते हे नाराज होते, त्यामुळे अंतर्गत वाद चव्हाट्यावरती येण्याची चिन्ह दिसताच समितीमध्ये स्थान देण्यात आलं. मुंबई महापालिकेसाठी Congress अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक व्यवस्थापन आणि समन्वयासाठीच्या यादीमध्ये आता माजी मुंबई अध्यक्ष भाई जगताप, खासदार चंद्रकांत हंडोरे आणि माजी आमदार नसीम खान यांचा समावेश पहिल्या 34 जणांच्या यादीमधून वगळण्यात आल्यानं मुंबईतील नेत्यांना दुसऱ्या यादीमध्ये स्थान. मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं हा निर्णय घेण्यात आलाय. समितीतून वगळल्यानं काही नेते हे नाराज होते, त्यामुळं समितीमध्ये त्यांना स्थान देण्यात आलेलं आहे. अंतर्गत वाद हे चव्हाट्यावरती येण्याची चिन्ह दिसतात Congress नं हा निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या पालिका निवडणूक ही Congress साठी देखील तितकीच महत्त्वाची आहे. जर Congress स्वबळावरती लढण्याची संकेत देत आहे तर त्यासाठी अंतर्गत निर्णय हे महत्त्वाचे Congress साठी आहेत. शुभम उमाळे आपल्याला या संदर्भातील माहिती देत आहेत. शुभम, अंतर्गत वाद चव्हाट्यावरती येण्यापूर्वीच Congress चा हा महत्त्वाचा निर्णय समोर आलाय, सविस्तर.
अगदी बरोबर तेजस, आपण बघू शकतो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी Congress अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक व्यवस्थापन व समन्वयासाठी यादीमध्ये आता मुंबई अध्यक्ष भाई जगताप आणि खासदार चंद्रकांत हंडोरे आणि माजी आमदार नसीम खान यांचा समावेश जो आहे तो करण्यात आलेला आहे. खरं पाहायला गेलं तर 10 दिवस आधी या तिघांचीही नावं नव्हती आणि यांना वगळण्यात आलं होतं आणि यामुळे राज्याच्या राजकारणात अनेक चर्चा ज्या आहेत त्या देखील सुरू होत्या. अशा देखील चर्चा होत्या की हे तिघं Congress पक्ष सोडतायत का, महाविकास आघाडी सोडतायत का आणि कुठे दुसऱ्या पक्षात जातात का, अशी देखील चर्चा ज्या आहेत त्या रंगू लागल्या होत्या. पण मात्र आता त्यांना पुन्हा एकदा जे आहे या समितीवर त्यांची नावं जी आहेत ते घेण्यात आलेले आहेत. हे बदल सगळे काल झालेले आहेत आणि आज जे आहेत प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.